कशा आहेत मैत्रिणी तेलची? ही ना रव्याची तेलची आहे. या अगोदर मी तुमच्याबरोबर सांजोऱ्याची तेलची तुम्हाला दाखवलेली आहे. आज आपण रव्याची तेलची करणार आहोत. तर त्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे मी आणि याच्यात ना एकच चमचा पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तूप टाकून हा ना मंद गॅसवर छान असा भाजून घेणार आहे. लाल करायचा नाही आपल्याला, असा पांढराच ठेवायचा आहे, पण छान भाजायचा आहे असं बारीक गॅसवर. बारीक गॅसवर भाजल्यामुळे ना त्याला ना असं छान ही पण येतो, असा भाजला पण जातो आणि लालसर असा कलर पण येत नाही. तर मला ना बारीक गॅसवर 10 मिनिटं लागले हा रवा भाजायला. आता या रव्याच्या प्रमाणावर राहतं किती आहे आणि किती वेळ लागतो त्याच्यावर, पण मला हा 1 वाटी रवा भाजायला बारीक गॅसवर 10 मिनटं लागले. आता हा रवा मी थंड करायला ठेवते तर ताटात पसरून, आणि हा थंड होस तर ना इकडे ना मी तोपर्यंत 1 वाटी साखर घेते. ज्या वाटीनं आपण रवा घेतला ना त्या वाटीनं साखर घ्यायची. साखर ना अशी शिगवर घ्यायची नाही, सपट वाटीच घ्यायची. 1 वाटी म्हणजे रवा फुल वाटी भरून घ्यायचा आणि साखर सपट वाटी घ्यायची आणि त्याच्यात एक विलायची टाकून ती मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आणि ते एका पातेल्यात काढून घ्यायचं पिठी साखर. आणि त्याच्यात ज्या वाटीनं आपण रवा साखर घेतली ना त्याच वाटीनं अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि पाणी टाकून ना ते चमच्याने असं विरघळून घ्यायची साखर. साखर ना बारीक केल्यामुळं लवकर विरघळते पिठी साखर केल्यामुळं आणि ती छान विरघळली जाते. आणि आता ही चांगली विरघळली ना त्यात जो रवा आपण थंड करायला ठेवला आहे ना तो रवा आपण त्याच्यात टाकायचा आणि तो चांगला मिक्स करायचा. आणि हा रवा ना आता तुम्हाला मिक्स केलं केलं पातळ दिसते, परंतु आता हा मी रवा रात्रभर असंच मुरून देणार आहे. ह्याला ओलवणं असं म्हणतात आमच्याकडे, असं भिजून देणार आहे. आता तुम्ही पाहू शकता किती पातळ आहे आणि उद्या सकाळीच तुम्हाला दाखवते. तर सकाळी आता हे झाकून ठेवते आणि रात्रभर, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवते. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी आपला रवा अजिबात असा ही झालेला नाही, तो किती पातळ होता, आता एकदम मोकळा झालेला आहे, परफेक्ट झाला आहे. आपल्याला जसं सारण हवं आहे ना तसं एकदम परफेक्ट झाला आहे, फुलून दुप्पट झाला आहे रवा आणि छान परफेक्ट पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. तर साखर जर जास्त घेतली ना आपण एक शिगोर वाटी, तर आपली तेलची ना तेलात फुटती नंतर, म्हणून 1 वाटी रव्याला सपट वाटी साखर घ्यायची आणि ह्याचं साखरेचं प्रमाण पण परफेक्ट ठेवायचं आणि सारण पण भरताना भरपूर भरायचं नाही, म्हणजे आपली तेलची फुटत नाही. आता ना मी ज्या वाटीनं आपण सारण घेतलं ना त्याच वाटीने 1 वाटी रवा घेते आणि 1 वाटी मैदा घेते. तुम्ही नुसत्या रव्याच्या पण करू शकता तेलची, खूप छान होती नुसत्या रव्याची पण. माझी मम्मी नुसत्या रव्याच्याच करते, परंतु मला ना वेळ नाही आता. आता मला लगेच अर्धा तासात तेलच्या करायच्या आहेत. हा रवा नुसत्या रव्याच्या जर मळलं ना तर मग त्याला भिजत ठेवावा लागतो रवा. तर मी आता 1 वाटी रवा 1 वाटी मैदा घेतलं आणि त्यात एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ टाकलं, ते चांगलं मिक्स केलं आणि ज्या वाटीनं आपण सर्व साहित्य घेतलं ना त्या वाटीने 1 वाटी पाणी घेऊन ह्याचा घट्ट असा कणिक मळतो ना चपातीची तसंच गोळा मळून घेतला. तर नुसत्या रवा जर मळला ना तर भिजत ठेवावं लागतं 1-2-3 तास तरी. माझ्याकडे इतका वेळ नाही म्हणून मी मैदा घेतलेला आहे. निम्मा मैदा निम्म्या रव्याच्या पण छान होतात. वेळ नसेल त्यावेळेस तुम्ही मैदा आणि रवा निम्मा निम्मा घेऊ शकता आणि तुमच्या इकडे ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस तुम्ही पूर्ण 2 वाटी रवा घेऊन पण तेलची करू शकता. पण आता वेळ नाही म्हणून हे आता हे राहिलेलं ते थोडंसं पाणी होतं का एक वाटीतलं शिल्लक राहिलं ते पण मी ह्याच्यात टाकते आणि हे झाकण टाकून हे ना मी असंच एक अर्धा तास तरी भिजून देते, कारण जास्त वेळ भिजायला माझ्याकडे वेळ नाही, मला आता लगेच करायच्या आहे त्या. तर आता इथे लगेचच्या लगेच केल्यास आपली तेलची फुटती थोडीशी, माझी एक पहिली एक दोन तेलच्या फुटल्या जरा, पण परत परत सगळ्या तेलच्या बाकीच्या चांगल्या झाल्या. तर मी आता ह्याला चांगलं मऊ करून घेते आणि असं मऊ केलं ना मग त्याचे गोळे करून घेते एक छोटे छोटे. तर एवढ्या आपल्या मी ह्याच्यामध्ये माझे 10 गोळ्या झाले, म्हणजे 10 तेलचे होते माझ्या आता. आणि सारण पण ना आता आपलं सारण भरण्यावर पण एवढं सारण घेतलं की परफेक्ट होतं, पण मी ना आपला मिश्रण जास्त वेळ भिजलं नाही म्हणून मी त्यात सारण थोडं थोडंच घातलं, का तर तेलची फुटायची शक्यता असते मिश्रण जास्त वेळ आपलं नाही भिजल्यामुळे. त्याच्यामुळं माझं 2 तेलच्याचं सारण परत शिल्लक राहिलं शेवटला. पण तुम्ही भरपूर बराच वेळ असं भिजू द्या आपलं मिश्रण आणि त्यात भरपूर सारण घाला. मी थोडं थोडं सारण घातलं त्याच्यात, का तर पीठ जास्त वेळ भिजलं नव्हतं म्हणून. तर आता मी ना याची अशी पारी केली आणि त्याची वाटी केली आणि मैद्याची आणि त्या ह्याची हे होती ना आपली कणिक, त्या कणकीची हे करते पारी केली, त्याच्यात सारण भरलं आणि बोटाच्या साह्याने असं दाबून त्याचा उंडा तयार केला, आपण पुरणपोळीला जसं करतो ना तशा प्रकारे. आणि मैदा लावून ही आपली तेलची लाटून घेतली. तर तुम्हाला ना असं जर भरपूर असं गुबगुबीत हवी असेल तेलची तर तुम्ही सारण चांगलं भरपूर भरू शकता, पण जास्त सारण भरलं की आपली तेलची फुटण्याची शक्यता असते. एकतर माझं मिश्रण जास्त वेळ मी मुरून दिलेलं नाही, भिजून दिलं नाही, त्याच्यामुळे मी थोडं थोडं सारण भरलेलं आहे. पण हे परफेक्ट झालं आहे, फक्त 2 तेलचीच माझं सारण शिल्लक राहिलेलं आहे. तर मी आता ह्याला मैदा लावून ह्याची तेलची लाटून घेते. तेलची जास्त पातळ पण लाटायची नाही, जास्त जाड पण लाटायची नाही, एक मीडियमच अशी लाटायची. तर मी आता लाटून घेते. इकडं गॅसवर तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं, तेल चांगलं गरम करायचं. आता ही पहिली तेलची ना माझी जरा लाटतानाच अशी मध्ये फुटल्यावानी झाली, तेलात टाकल्यास पण फुटले नंतर, का तर आपण जास्त वेळ ते भिजून दिला नव्हता ना, रवा त्याचा भिजला नव्हता म्हणून तशी झाली. काही हरकत नाही, मी पहिली आता तशीच तळते आणि नंतरच्या चांगल्या झाल्या. तर तुम्ही पाहू शकता आता मी तेलात आपली तेलची सोडते. तर तेलची सोडली का नाही खालून आपल्याला जास्त लालसर तळायची नाही, आपल्याला पांढरीच ठेवायची, फक्त कडक व्हावी अशी तेलची. आतून तेल असं सेट झाली चांगली, तेलात कडक झाली की लगेच कळते आपल्याला, तुम्ही पाहू शकता. आणि खालच्या साईडने बी तसं 1 मिनिट, वरच्या साईडने 1 मिनिट अशी फुल गॅसवर तळली की आपली तेलची छान होती. आणि जास्त पण गॅससारखं फुल करायचं नाही, तर आपल्या तेलचीला कलर ना लालसर येईल, आपल्याला पांढऱ्याच तेलच्या काढायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता ती मध्ये थोडी फुटलेली आहे. तर आता ना मी अशाच प्रकारे सर्व तेलच्या करून घेते. तुम्हाला 2-3च तेलच्या दाखवते. आता तळल्यानंतर ही पहिली फुटली, पण दुसऱ्या बाकीच्या छान झाल्या त्या. आता तुम्हाला मी आणखीन एक तेलची तळून दाखवते, ती पण छान झालेली आहे. आणि याचा ना सुरुवात होती, त्याच्यामुळे तेल थोडंसं गरम झालं. आता गॅस मी थोडा बारीक केलेला आहे. याच्यापेक्षा पण पांढरा कलर काढायचा, म्हणजे दिसायला छान दिसतात, असं रुखवतात ते द्यायला. माझ्या मम्मीनं मला अशी शिदोरी म्हणून द्यायची करून, पण माझी मम्मी रवा वापरायची, मैदा वापरत नव्हती. आता वेळ नाही म्हणून मी निम्मा रवा आणि निम्मा मैदा वापरलेला आहे. तर आता ना ही तेलची असंच नितळ ठेवायची. तुम्ही पाहू शकता आपली दुसरी पण तेलची छान फुगली आणि ही अजिबात फुटली नाही ना काही नाही. तर अशाच प्रकारे मी आता सर्व तेलच्या करून घेते आणि तेलच्या झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर एकूण 10 तेलच्या आपल्या झालेल्या आहेत एवढ्या साहित्यामध्ये. आता तुम्हाला याचं सारण किती शिल्लक राहिले ते पण दाखवते मी तुम्हाला 1-2 तेलचीच्या अंदाजाने. तर तुम्ही पाहू शकता एवढं सारण शिल्लक राहिलेलं आहे. जर तुम्हाला थोड्या प्रमाणात करायचे असतील ना तर तुम्ही एवढं करू शकता. तर माझ्या मम्मी मला करायची ना, तर त्या हिशोबाने एक किलोच्या जर तुम्ही केलं ना तर त्याच्या 50 तेलच्या होत्यात असं मम्मीनं माझ्या सांगितलं. म्हणजे मम्मी मला देत होती ना त्यावेळेस मी पाहिलेलं आहे बऱ्याच वेळेस, म्हणून सांगते तुम्हाला. जर तुम्हाला जास्त प्रमाणात शिदोरीसाठी करायची असेल तर 1 किलो रवा भाजायचा आणि त्यासाठी 2 किलो रवा मळायचा असं, आणि त्याला 1 किलो साखर टाकायची, तर त्यात 50 तेलची होती. तर तुम्ही पाहू शकता मी एक तेलची तुम्हाला फोडून पण दाखवलेली आहे, आतून किती छान झालेली आहे, गुबगुबीत पांढरी शुभ्र आणि खायला पण खूप छान लागते. तर तुम्ही पण अशा प्रकारे तेलची नक्की करून पहा.